नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला इतका शक्तिशाली, इतका रहस्यमय प्रयोग सांगणार आहोत. हा जर प्रयोग आपण केला तर निश्चित आपल्याला एक दिव्य शक्तीचे दर्शन होईल आणि आपली सर्व इच्छा एका मिनिटामध्ये निश्चित पूर्ण होईल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला पूर्ण पहा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, जर आपल्याला शक्तीचे साक्षात दर्शन करायचे असेल, आपल्या सर्व इच्छा एका मिनिटामध्ये पूर्ण करायच्या असतील तर ह्या शक्तीचा प्रत्यय घ्या. ह्या शक्तीचा आपण डोळ्याने पहा ह्या शक्तीला आणि याचा अनुभव घ्या. हा मंत्र खूप शक्तिशाली आहे आणि हा प्रयोग पण खूप शक्तिशाली आहे. तर मित्रांनो, निश्चित हा प्रयोग कधी व्यर्थ जाणारा नाही. एक शक्ती आपल्याला दर्शन देईल किंवा आपल्याला तिच्या आवाजामध्ये बोलेल आणि आपल्याला विचारेल की तुम्हाला काय पाहिजे. त्यावेळेस आपण आपली जी इच्छा आहे ती त्या शक्तीला सांगा, म्हणजे सर्व काही आपल्याला त्याच क्षणी प्राप्त होईल. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया ही साधना कशी आपल्याला करायची आहे. मित्रांनो, कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी आपण 21 भीमसेनी कापूर घेऊन नदीच्या तीरावर जा आणि ज्या ठिकाणी वाहते पाणी असेल तर त्या पाण्याजवळ जाऊन आपण हा मंत्र म्हणायचा आहे भीमसेनी कापुरावर. कारण मित्रांनो, ही जे शक्ती आहे ही निर्मोही शक्ती आहे. शक्तीमध्ये संमोही, निर्मोही अशी शक्ती आहे. तर ही जे शक्ती आहे ह्या शक्तीला निर्मोही शक्ती असे म्हणतात. तर ह्या शक्तीचे दर्शन करण्यासाठी आपण जिथे वाहते पाणी आहे तिथे जा, 21 भीमसेनी कापूर घेऊन जा आणि त्यानंतर एक कापूर घेऊन त्या कापरावर एक वेळ हा मंत्र म्हणा आणि ते कापूर पेटवून आपण त्या वाहत्या पाण्यामध्ये टाका. अशा प्रकारे आपल्याला 21 कापूर पेटवून 21 वेळेस हा मंत्र म्हणून आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये हे एक भीमसेनी कापूर टाकायचे आहेत. तर मित्रांनो, ही साधना आहे 11 दिवसाची. 11 दिवसामध्ये आपल्याला निश्चित या साधनेदरम्यान खूप काही अलौकिक शक्तीचे प्रत्यय येतील, पण आपल्याला घाबरायचे काही कारण नाही. आपण हा मंत्र चालू ठेवा आणि 11व्या दिवशी आपण थोडीशी उडदाची खीर घेऊन तिथे जा आणि त्यानंतर ह्याच प्रकारे प्रयोग करून उडदाची खीर आपण तिथे अर्पित करा. आणि त्यावेळेस ज्यावेळेस आपली साधना पूर्ण होईल त्यावेळेस आपल्याला नदीच्या वाहत्या पाण्यातून एक आवाज येईल आणि तो आवाज आपल्याला विचारेल की हे बालक, तू हे साधना कशासाठी करतेस, किंवा आपली काही इच्छा असेल तर ते विचारेल. तर त्यावेळेस आपण त्या शक्तीला आपली जी मनोकामना आहे, आपली जी इच्छा आहे ती सांगा, म्हणजे तात्काळ आपल्याला ती सिद्धी प्राप्त होईल. आणि या सिद्धीमुळे तुम्ही या सिद्धीचा वापर करून या दुनियामधील सर्वात कठीण कठीण कामसुद्धा करू शकता. म्हणजे आपल्या सर्व इच्छा ह्या शक्तीने पूर्ण होतील आणि ही शक्ती सदैव आपल्याजवळ राहील. आपण असे सुद्धा म्हणू शकता की हे शक्तिशाली देवी, आम्हाला तुझी ही शक्ती ज्यावेळेस आम्ही स्मरण करेल त्यावेळेस आमच्यासोबत राहू दे. ज्यावेळेस आपण समजा कोणत्या तरी कठीण संकटामध्ये असाल किंवा आपल्याला कोणते तरी मोठे काम करायचे असेल तर त्यावेळेस ह्या शक्तीच्याद्वारे आपण ते कठीण काम एका मिनिटामध्ये पूर्ण कराल. तर मित्रांनो, ही शक्ती सतत तुमच्याजवळ निवास करील. आपल्याला पूर्ण नियमाने हा प्रयोग करायचा आहे 11 दिवस. तर निश्चितच निर्मोही नावाची शक्ती आपल्यासोबत राहील आणि आपले हवे ते काम एका मिनिटामध्ये करेल. काम कितीही कठीण असो तर निश्चित आपले सर्व काम होईल. तर मित्रांनो, मंत्र या प्रकारचा आहे. ओम नमो आदेश जलदेवी को, शिव की शक्ती मन की भक्ती, निर्मोही वश की राणी, आदेश हाजीर शिव की बाधा, अघोरी शक्ती शब्द सांचा पिंडकांचा, स्फुरो मंत्र ईश्वरो वाचा. तर ह्या प्रकारचा हा मंत्र आहे. तर या एका भीमसेनी कापरावर आपण हा म्हणून त्याला पेटून आपण नदीमध्ये टाका. अशा प्रकारे आपल्याला 21 कापूर पेटून नदीमध्ये टाकायचे आहे. तर 11व्या दिवशी शक्ती आपल्यासमोर प्रकट होऊन किंवा आवाजाच्या रूपात येऊन आपले सर्व काम करेल. तर मित्रांनो, ही साधना खूप शक्तिशाली आहे. ह्या साधनेचा लाभ घ्या आणि एका मिनिटामध्ये ह्याचा चमत्कार पहा आणि आपले सर्व कठीण कार्य आपण साध्य करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओला जास्त लाईक शेअर करा. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन अवश्य दाबा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या खूप.